आगामी 2 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातलेल्या नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. अशातच आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी MUMBAI येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय समितीच्या बैठकीमध्ये अकोला जिल्ह्यातील अकोट नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी गाजियाबानो मोहम्मद बदरुज्जम्मा यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. पक्षाचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी याबाबतची घोषणा करीत माहिती दिली आहे. आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच पूर्वतयारी आढावा संदर्भात गेल्या महिन्यात अकोला जिल्ह्याच्या दौरा करीत शहर व ग्रामीण जिल्हा अशा स्वतंत्र बैठका घेऊन नगरपालिकामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची परिस्थिती व उमेदवारी संदर्भात स्थानिक जिल्हा पदाधिकाऱ्यांची चर्चा केली होती. दरम्यान अकोट नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातही मंथन करण्यात आल्याने त्या ठिकाणी धर्मनिरपेक्ष विचारधारा मानणारा मोठा जनाधार असल्याने पक्षाला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल, या संदर्भातही अनेकांनी आपापली मते व्यक्त केली होती. दरम्यान या संदर्भातील वस्तुनिष्ठ माहिती व अहवाल राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना सादर करण्यात आला. अशातच आज झालेल्या संसदीय समितीच्या बैठकीतील चर्चेअंती अकोट नगराध्यक्ष पदासाठी गाजियाबानो मोहम्मद बदरुज्जमा हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार असतील याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली, अशी माहिती राका संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी दिली आहे. अकोट नगराध्यक्ष पद हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलाकरिता राखीव आहे. अकोटमध्ये राष्ट्रवादीची कामगिरी चांगली असून सर्व समाज घटक व धर्मनिरपेक्ष विचारधारा मानणारा मोठा जनाधार आहे. त्यामुळे अकोला जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष मोहम्मद बदरुज्जमा यांच्या पत्नी गाझिया बानो यांना अकोट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली असून पक्षाने एक सर्वसमावेशक उमेदवार दिल्याने अभिनंदन करीत असल्याचं सुद्धा राका संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी माहिती देताना सांगितलंय. Bureau report, RCN news.